मित्रांनो, दावा कोणताही असो, त्या दाव्यामध्ये आपण जोपर्यंत योग्य तो कोर्ट फी स्टॅम्प कोर्टास देत नाही तोपर्यंत कोर्ट तो दावा एंटरटेन करत नाही. दाव्यामध्ये कोर्ट फी स्टॅम्प किती द्यायचा असतो किंवा दाव्यामध्ये कोर्ट फी स्टॅम्प देताना तो कशा प्रकारे कॅल्क्युलेट केला जातो याबाबतचा सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर उपलब्ध आहे. त्याची लिंकवर आय बटनवर दिलेली आहे, तो व्हिडिओ पहा. परंतु आजच्या व्हिडिओचा विषय हा स्पेसिफिकली वाटपाच्या दाव्यामध्ये दिल्या जाणाऱ्या कोर्ट फी स्टॅम्पबाबत आहे. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये वाटपाच्या दाव्यास किती कोर्ट फी स्टॅम्प द्यायचा, कोर्ट फी स्टॅम्प संपूर्ण प्रॉपर्टीवर द्यायचा की फक्त आपल्या हिस्स्यावर द्यायचा, त्याचप्रमाणे हा स्टॅम्प कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचा याचे एक उदाहरणाद्वारे संपूर्ण विश्लेषण आपण पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यावायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल Law Treasure मध्ये. मित्रांनो, वाटपाच्या दाव्यामधील कोर्ट फी स्टॅम्प हा दोन मार्गाने कॅल्क्युलेट केला जातो. पहिला म्हणजे शेतजमीन असेल तर बघा, जर शेतजमिनीमध्ये एखादी व्यक्ती वाटप मागत असते त्यावेळेस त्या शेतजमिनीचा जो आकार आहे, जो शेतसारा आहे, म्हणजे त्या शेतजमिनीच्या सातबारा उतार्यावरील जो आकार नमूद असतो त्याच्यावरती कोर्ट फी स्टॅम्प द्यायची आहे. दुसरा म्हणजे जर वाटपामध्ये घर मिळकतीचा समावेश केला गेला असेल तर तिच्या बाजार मूल्यावर हा कोर्ट फी स्टॅम्प देणे आवश्यक असतो. त्याचप्रमाणे कोर्ट फी स्टॅम्प हा वादीने त्याचा त्या मिळकतीमध्ये जो काही हिस्सा आहे त्या हिस्स्यावर आणि त्या हिस्स्यापुरताच द्यायचा असतो. वादीने अन्य हिस्सेदारांच्या हिस्स्याचा कोर्ट फी स्टॅम्प द्यायचा नसतो. ही गोष्ट समजण्यास अवघड वाटत असेल त्यामुळे एका उदाहरणाने ही गोष्ट आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. समजून चालूयात की रमेश, सुरेश, महेश आणि आशा हे चार सख्खे भाऊ बहीण आहेत. यांच्यापैकी रमेशने अन्य तिघांविरुद्ध कोर्टामध्ये वाटपाचा दावा दाखल केलेला आहे आणि या दाव्यामध्ये रमेशला एक चतुर्थांश किंवा आपण म्हणूयात की रमेशला चार आणे एवढा हिस्सा सर्व मिळकतींमध्ये आहे. रमेशची वडिलोपार्जित मिळकत ही चार जागेंवर स्थित आहे. त्यापैकी एका मिळकतीवर घर देखील बांधलेले आहे. आता ज्या मिळकतीमध्ये रमेशने वाटप मागितले आहे त्याच्या सातबारा उतार्यावरील आकार हे अनुक्रमे एक रुपये वीस पैसे, पाच रुपये तीस पैसे, तीन रुपये दहा पैसे आणि एक रुपये चाळीस पैसे असे आहेत. त्याचप्रमाणे जी घर मिळकत आहे तिचे बाजार मूल्य साठ हजार रुपये एवढे आहे. तर आपण आता या सर्व अंकांची किंवा या सर्व आकाराची गोळाबेरीज केली तर ती अकरा रुपये एवढी होत आहे. आता आपण महाराष्ट्र कोर्ट फी ॲक्टचे कलम सहा उपकलम सात अन्वये शेतसाऱ्याच्या दोनशे पट रकमेवर कोर्ट फी स्टॅम्प द्यायचा आहे. म्हणजेच आपल्या सर्व शेतसाऱ्याची रक्कम एकूण मिळून अकरा रुपये एवढी आहे. त्याची दोनशे पट म्हणजे दोन हजार दोनशे रुपये. त्याचबरोबर घर मिळकतीचे बाजारभाव हे साठ हजार रुपये आहे. म्हणजे साठ हजार अधिक शेतसाऱ्याचे वीस पट रक्कम दोन हजार दोनशे रुपये असे एकूण बासष्ट हजार दोनशे रुपये. आता या मिळकतीमध्ये आपला एक चतुर्थांश एवढा हिस्सा असल्याने बासष्ट हजार दोनशेचा चौथा हिस्सा म्हणजेच पंधरा हजार पाचशे पन्नास रुपये. आता पुन्हा मी तुम्हाला कोर्ट फीच्या चार्टवर घेऊन आलेलो आहे. इथे या कॉलममध्ये पंधरा हजार पाचशे रुपये ते सोळा हजार रुपये याच्या दरम्यान आपल्या दाव्याचे आकारणी असल्याने आपण दोन हजार तीनशे तीस रुपयांचा कोर्ट फी स्टॅम्प या दाव्यासोबत द्यायला हवा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाटपाच्या दाव्यास कोर्ट फी स्टॅम्प कसा कॅल्क्युलेट केला जातो हे पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.